नमस्कार प्रथम मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आभार मानतो त्याचबरोबर मान्य दत्तात्रेमा भरणे यांना कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो त्याचबरोबर Uh, परभणीला जो काही प्रकार घडला आणि त्या प्रकारानंतर संविधानाची विटंबना केल्यानंतर पोलिसांनी कुंभ ऑपरेशन केलं त्याच्यामध्ये काही तरुणांना मारहाण केली त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू झाला मृत्यू झाला म्हणण्यापेक्षा न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला त्याच्यावरच त्यांना मारहाण झाली त्यामुळे मृत्यू झाला असा सर्वच आंबेडकर चळवळीतल्या संविधान प्रेमी लोकांचा आरोप आहे सरकार स्थापन पैशाच्या अगोदरच एक बळी शिव फुलेश्व आंबेडकर या चळवळीतल्या एका होण्याचा गेलाय त्याबद्दल मी ग्रह खत्याचा निषेध करतो त्याचबरोबर बीडला जी हत्या झाली त्याच्यामध्येही अं भाजपच्या लोकांचा सहभाग आहे त्याचाही मी निषेध आणि या प्रसंगी फक्त मी एकच मुद्दा मांडणार आहे की अं माननीय छगन भुजबळ एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दरम्यान नव्वद एक्क्याण्णव ला मला आठवते मी वाचलेल्या बातम्या आहेत त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी ओबीसीच्या मुद्द्यावरून आणि मंडल कमिशनच्या मुद्द्यावरून शिवसेनेमध्ये विरोध विरोधपत्र करून शिवसेनेतून बाहेर पडले सोळा आमदार घेऊन मंडल कमिशन हो, ओबीसी ना आरक्षण मिळावं म्हणून ते बाहेर पडले होते त्यानंतर वर्ष वर्षबळ साहेबांनी ओबीसीचं आंदोलन चालवलं एकोणीशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान भुजबल साहेब विरोधी नेते होते यावेळेस विधानसभेमध्ये भुजबळ साहेब आणि विधान परिषदेमध्ये मधुकर पिचल हे दोन नेते महाराष्ट्राची विधानसभा हलवून सोडायचे दना सोडायचे एक चांगले विरोधक म्हणून त्यांनी काम केलं विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलं तो त्यांचा जो काळ आहे विरोधी पक्षनेते पदाचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात गाजलेला काळ आहे पुढच्या काळामध्ये त्यांनी बिहारमध्ये ओबीसीचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं होतं आणि वेळोवेळी म्हणजे मागच्या एक दीड वर्षात जर पाहिलं एक दोन वर्षामध्ये तर त्यांनी ओबीसीचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात लावून धरला प्रसंगी बऱ्याच नेत्यांना अंगावर घेतलं त्यांच्यावर टीका झाली काही त्यांच्या प्रत्येक विचाराशी सहमत नाही परंतु भुजबळ साहेबांसारखा एक ओबीसी नेता माळे समाजाचा नेता त्यांना अचानक डावल मंत्रिमंडळातून खूप दुःखदायी घटना आहे निरोधी पक्ष नसेल मा किती मोठं झालं तरी तालुक्याला चांगलीच गोष्ट आहे परंतु भुजबळांचा एवढा मोठा नेता महाराष्ट्रामध्ये ओबीसी मध्ये कोणी नाही आमचे त्यांचे वैच मतभेद असले तरीही एक लोकशाहीच्या संविधानाचा समर्थक म्हणून मला वाटतं की त्यांचा क्लेम होता मागे आजी दादा बोलले होते की दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये निकाल झाल्यावर विधानसभेचा सर्वात मोठा मुख्यमंत्री पदाचा दावा हा भुजबीबळ साहेब म्हणता होता मुख्यमंत्री पदाचा दावा असणारा माणूस व्यक्ती ओबीसी नेता गेली अनेक वर्ष ओबीसीची बाजू लोकांच्या समोर समाजासमोर भक्कमपणे मांडणारा नेता यांना ज्या प्रकारे डावल गेलं आहे त्यामुळं भाजप किंवा त्यांचे मित्र पक्ष जे असतील यांचा ओबीसीचा वापर करून फेकून देणं हे पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे की भाजप असेल किंवा त्या पक्ष असतील त्यांचे मित्र पक्ष असतील उद्या भविष्यामध्ये अनेक ओबीसी नेत्यांचा वापर करून फेकून दिला जाणार आहे कारण त्यांना त्यांची वेगळी व्यवस्था आणायची आहे जर काही प्रश्न असतील या संदर्भात अनुषंगाने तर तुम्ही विचारू शकता संधी दिली तुम्हाला तो पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दादा गटाच्या तो अंतर्गत निर्णय आहे की कोणाला संधी दिली पाहिजे काय दिली पाहिजे बर्णी मामाला उपमुख्यमंत्री केले तरी काय हरकत नाही जरांगी पाटलो जरांगी जरांगी पाटलांना खुश करण्यासाठी बा, इथं त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे मुख्यमंत्र्यांचा आहे की कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं जरांगी पाटलांचा काय संबंध पूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्या माहितीच्या नेत्यांचा अधिकार आहे की कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं दोनशे तीस पस्तीस चाळीस जर बहुमत असेल तर संबंधित कोण ओबीसी आम्हाला मतदान केलं ओबीसीच्या मुळे आम्ही निवडून आलो असा एक नॅरेटिव्ह भाजप माहितीच्या माध्यमातून पसरवलं जातोय परंतु त्याच ओबीसीना किंवा त्या ओबीसी नेत्यांना कडावलं गेलं आहे संदर्भात महाविकास आघाडीमध्ये आंदोलन सुरूच आहेत ना आता जर आंदोलन सुरू आहे याचिका दाखल याचिका दाखल आहेत याचिका दाखल पूर्वीच्या हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल आहे त्याच्यावर काय सुप्रीम कोर्ट आहे निर्णय देत नाही पवार पवार जे मध्ये मध्यंतरी फूट पडली होती ते एकत्र होण्याची शक्यता वर्तवली जाते किंवा चर्चा राजकारणामध्ये काही होत अ पण सध्याला तशी शक्यता नाही दुसरी गोष्ट अशी की जर अजिदांच्या मध्ये काही बदल झाला आणि त्यांनी आर एस एस भाजपची साथ सोडली द्वेष पसरवणाऱ्या धार्मिक उन्माद मागणाऱ्या लोकांची साथ सोडली तर काही होऊ शकतं